Okay, ready, roll.
मी डॉक्टर अर्चना सिंगम, आयोजक स्वर्गीय ताईसाहेब कन्नमवार विदर्भस्तरीय महिला मेळावा. या मेळाव्याचे आयोजन करण्यामागे एकच उद्देश होता की आमच्या समाजामध्ये महिला एकत्रित अशा झालेल्या नव्हत्या आणि असा मेळावा कधीच झाला नव्हता. हा आमचा समाजातला पहिला मेळावा आहे विदर्भस्तरीय. या मेळाव्याचे उद्देश एवढेच होते की समाजातील महिलांनी एकत्र यावे, कारण एक महिला आली तर ते कुटुंब एक येईल त्यांचं, आणि कुटुंब जर आलं तर पूर्ण समाज एकत्र येईल. कारण आमचा बेलदार समाज हा भटक्या जमातीमध्ये येतो, त्यामुळे हा विखुरलेला आहे. त्यांना एकत्रित करणे ही काळाची गरज आहे आणि मेन उद्देश तर हे एकत्रीकरण होतं. आणि या महिला मेळाव्याकरिता अध्यक्ष म्हणून आम्हाला माननीय कांचनताई गडकरीजी लाभल्या आणि सिने कलाकार रुजुता देशमुख मुंबई या लाभल्या आणि आदरणीय मोहनभाऊ मत्तेजी हे पण प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. यांनी पण महिला मेळाव्याला संदेश दिले. कांचनताईंनी सांगितलं की भारतीय संस्कृती ही आपण पहिले जपली पाहिजे, असं त्यांनी एक मार्गदर्शन केलं. आणि महिलांनी रोजच महिला दिन साजरा करायला पाहिजे हे पण त्यांनी रुजुता देशमुख मॅडमनी सांगितलं. आणि सिने कलाकार शुभा सक्सेना उपलपवार या समारोपीय कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या मेळाव्यामध्ये आम्ही महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी रांगोळी स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये भरपूर महिलांचे सगळ्यांनी भाग घेतला होता. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे की 60 वर्षावरील ज्या महिला ज्यांनी समाजासाठी कार्य केलेलं होतं त्यांचा आम्ही इथे समाजभूषण पुरस्कार म्हणून त्यांचा आम्ही सन्मान केलेला. अशा 7 महिला होत्या. हे एक महत्त्वाचं पहिल्यांदाच उपक्रम हा महिला समाजासाठी, महिलांकरिता झालेला आहे.
किती महिलांचं तुम्ही
आणि या महिलांनी एक 60 ते 70 महिला या वक्तृत्व आणि रांगोळी स्पर्धा आणि पुष्परचनेमध्ये भाग घेतलेला होता. आणि नृत्य स्पर्धेमध्ये 8 ते 10 ग्रुप होते, त्यामध्ये 10-10 असे होते, म्हणजे 80-90 स्पर्धक होते. आणि छान सगळ्या आणि या महिला मेळाव्यामध्ये आम्ही मुलींना घेतलेलं नव्हतं, विवाहित महिलांनाच घेतलेलं होतं आणि त्यांच्यासाठीच आम्ही हा मंच तयार केलेला होता.
या
आम्ही जेव्हा हा सुरू करण्याचं मनात आणलं त्यावेळेला फक्त असं वाटलं होतं की 350 ते 400 महिला येतील, पण दिवसेंदिवस म्हणजे असा आम्हाला प्रतिसाद मिळाला गेला की आम्ही हा विदर्भस्तरीय का बरं घेतला. प्रत्येक जणांची इच्छा होती की हा तुम्ही पूर्ण महाराष्ट्र लेवलचा का नाही घेतला, की तुम्ही नॅशनल लेवलचा का नाही घेतला. आणि नंतर तर असं आलं की इंटरनॅशनल का बरं नाही घेण्यात आला, कारण आमचे काही बंधू भगिनी जे आहे त्या अब्रॉडमध्ये आहेत, तर त्यांनी सुद्धा नंतर इच्छा दर्शवली की पुढच्या वेळेला घेणार तर अगोदर नियोजन करा, जेणेकरून आम्ही पण इथे येऊ. आणि अपेक्षा एवढी होती आमची की 400 ते 500 महिला येतील, पण आज 1400 ते 1500च्या वर महिलांनी सहभाग घेतला आणि कान्या कोपऱ्यातून महिला म्हणजे अहेरी, राजुरा, भद्रावती, मूल, इकडे गडचिरोली, गोंदिया, पुणा, मुंबई, सोलापूर, सातारापासून महिला आल्या. ॲक्च्युअली होतं हे विदर्भ, पण ते झालं महाराष्ट्र लेवलचं झालं. कारण हे जे यशस्वी झालं याचं हे प्रत्यक्ष प्रमाण आहे की संख्येपेक्षा 3 पटीने संख्या जास्त होती आणि खूप सुंदर सगळ्यांना वाटलं. सगळ्यांचे हे पण आले की खूप छान कार्यक्रम झाला म्हणून. आणि पुढल्या वेळेला पुढील पाऊल हेच राहील की हे संघटन कायम ठेवणे. त्यानंतर आमच्या सगळ्या समाजामध्ये एक महिला कॉपरेटिव्ह बँक असते, पण आमच्या समाजाची नव्हती. तर या निमित्ताने जसं एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसं मासा कन्नमवार हे आपल्या महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री होते आणि जेव्हा CPR Berar राज्य होतं त्यावेळेला ते आरोग्यमंत्री होते. तर नागपूरचं मेडिकल कॉलेज हे जे आहे त्यांच्या काळातलं आहे आणि आरोग्य सेवा ही त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे त्यांची प्रेरणा ठेवून आम्ही स्त्री आणि आरोग्य समस्या हे एक उपक्रम चालू करू, कारण मी डॉक्टर असल्यामुळे त्याच्यावर जास्त भर देईन. आणि कॉपरेटिव्ह बँक यासाठी की स्त्रियांचं सक्षमीकरण करणे, त्यानंतर आर्थिक ज्या महिलांना गरज असेल त्यांना आर्थिक मदत करणे आणि ज्या गरीब स्तरातील मुलं मुली असतील त्यांना पण त्या बँकेच्या माध्यमातून आपण मदत करू शकतो. म्हणून आम्ही आज तो एक संदेश दिला की महिला कॉपरेटिव्ह बँक आपण काढणार म्हणून. आणि यामध्येच माझ्या एका पुस्तकाचं पण प्रकाशन झालं, मिलेट्स का साथ स्वास्थ्य का विकास. कारण मागच्या वर्षी माननीय पंतप्रधान मोदींनी मिलेट्स इयर साजरा केलं होतं, त्यावेळेला मी ते पुस्तक इंग्रजीतून लिहिलेलं होतं. तो प्रतिसाद चांगला मिळाला, पण वाचक हे पूर्ण इंग्रजीतले नसतात, म्हणून यावेळेला मी ते पुस्तक हिंदीत केलं आणि थोडं त्याच्यामध्ये म्हणजे ॲडिशन केलं आणि पुस्तकाचं आज माननीय कांचनताई आणि रुजुता देशमुखच्या हस्ते माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं.